खोटे गुन्हे दाखल करण्याच्या बाबतीत नगर शहर अतिशय प्रसिद्ध झालं असून सर्वसामान्यांमध्ये पोलिसांबद्दलची विश्वासार्हता संपत चालली असल्याची खंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्याच्या संदर्भात शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. मागील काही दिवसांपासून शशिकांत गाडे हे पुण्यातील रुग्णालयात उपचार घेत असताना सुद्धा त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करताना कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता कोतवाली पोलिसांनी दबावापोटी हा गुन्हा दाखल केला असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. शशिकांत गाडे यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा पूर्णपणे खोटा असून या घटनेचा सखोल तपास करण्यात यावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात येणार असल्याची माहिती संभाजी कदम आणि माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी नगर शहर अत्यंत प्रसिद्ध झालं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून कुणी जायचं आणि खोटी गुन्हे दाखल करायचे. शशिकांत गाडे सर आमचे जिल्हाप्रमुख, त्यांच्यावर देखील काल असाच एक खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झाला. खोटा गुन्हा एवढ्यासाठी की त्यांची CDR आपण तपासावे. गाडे सर उपचारासाठी पुण्याला आहेत, आराम करतायत, विश्रांती करतायत, त्यांचं एक ऑपरेशन झालं आहे आणि अशा लोकांची नावं घेऊन तुम्ही त्या ठिकाणी ज्यांची पार्श्वभूमीच गुन्ह्याची आहे त्या लोकांच्या बाबतीत तुम्ही असे निर्णय करतात आणि लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना त्रास देतात. खरं तर त्या ठिकाणी त्या चौकात CCTV देखील आहे. CCTV तपासायला अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर CDR, location, तुम्ही फोनमधलं लोकेशन घ्या आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची जी परंपरा आहे ती कधी खंडित होणार आहे? पोलिसांनी बी याचा विचार केला पाहिजे की आपली विश्वासार्हता उद्याच्या काळात संपत चाललेली आहे. आपल्यावर असा कोणाचा दबाव आहे जो तुम्हाला गुन्हा दाखल शशिकांत गाडेंचंच नाव टाक त्याच्यानंतरच गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीचा दबाव पोलीस प्रशासनावर कोणी टाकला याचं देखील उत्तर येणं अत्यंत अपेक्षित आहे. खोटे कारवाई करायची, सर्वसामान्यांना त्रास द्यायचं, जिल्हा प्रमुखांवर गुन्हा दाखल करता सर्वसामान्यांची तर गयच नाही राहिली. पोलीस स्टेशन आणि पोलीस लोक हे राजकारण्यांचं ऐकतात, सत्ताधाऱ्यांचं ऐकतात, लोकप्रतिनिधींचं ऐकतात. असा विषय चालू आहे का या नगर शहरामध्ये? नगर शहरामध्ये सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही का? सातत्याने शिवसेनेच्या विचाराबरोबर जे लोक काम करतात या शहरात, जिल्ह्यात, त्या लोकांवर सातत्याने खुनाचे आरोप करणारे लोक येऊन गुन्हे दाखल करतात. आमचे दोन शिवसैनिकांचा त्या ठिकाणी मृत्यू या खून झालेला आहे आणि तरी देखील नगर शहर अजूनपर्यंत जागेवर आलेलं नाही.
आत्ता देखील नगर शहरामध्ये 2 खून झालेले आहेत. म्हणजे नगर शहर एकीकडे हाताबाहेर चाललं, अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे, खून म्हणजे जागेचे ताबेमारी हे तर प्रश्न अत्यंत कठीण होत चाललेला आहे. त्याच्यावर गँगवॉर सुरू झालेलं आहे. ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं का ह्या गँगनी हे काम हातात घ्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण या नगर शहरात, नगर जिल्ह्यात चालू असताना खोटे गुन्हे दाखल करून पोलीस प्रशासन काय कोणत्या शेखी मिरवती, हा एक प्रश्न खरं तर SP साहेबांना आम्हाला आता उद्याच्या काळात विचारावा लागणार आहे. पोलीस स्टेशनमध्ये नेमकं कंट्रोल कुणाचं आहे, SP साहेबांचं आहे का दुसऱ्या कुणाचं आहे? आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. याची सखोल चौकशी होण्यात यावी. नेमकं काय सत्य हे नगरकरांना समजलं पाहिजे, हे कशामुळं झालं आणि याच्यात खोटे गुन्हे का दाखल केले गेले याची देखील शहानिशा झाली पाहिजे.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांच्यावर व्यावसायिक स्पर्धेतून आज या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविक पाहता शशिकांत गाडे सर हे पुण्यामध्ये वैद्यकीय उपचार गेल्या 8 दिवसापासून घेत होते. मला वाटतं ते त्यांच्या राहत्या घरी गेल्या 5 दिवसापासून विश्रांती करत होते, परंतु अशा या अवस्थेत त्यांच्यावर खोटा गुन्हा आज या ठिकाणी या परिवाराकडून दाखल करण्यात आलेला आहे. खरं म्हणजे पोलिसांनी हा गुन्हा दाखल करताना त्याची पार्श्वभूमी आणि त्याचे सर्व निकष तपासले पाहिजे. ह्याच्या अगोदरही अनेक खोटे गुन्हे पोलिसांनी दाखल केलेले आणि जे जे आज लोकांवर अन्याय करतात तेच लोक आज गुन्हे दाखल करतात. पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले होते आणि त्या पोलीस स्टेशनचा तो PI विकास वाघ तो बी आज जेलमध्ये आहे. म्हणजे या पोलीस स्टेशनला, कोतवाली पोलीस स्टेशनला परंपरा आहे का काय असं वाटायला लागलं. कोणावर आलं की जे खरं आहे ते मांडा ना, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यावर काहीच होत नाही आणि ज्यांनी काही केलं, ज्याचं समाजात चांगलं काम आहे त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करणं ही प्रथा नगर शहरात बंद झाली पाहिजे. व्यवसाय जरूर करावा, व्यवसाय वाढीसाठी निकोप प्रयत्न करावा, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नगर शहरात जे हत्याकांडांची मालिका सुरू झाली त्याच्यावर पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. ते लक्ष न देता चांगल्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे चुकीचं आहे आणि याच्यासाठी शिवसेना आवाज उठवते.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क,
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.